राज्याचे कृषी मंत्री dhananjay munde यांनी काल रात्री उशिरा manoj jarange patil यांची भेट घेतल्याची माहिती आहे. जालन्यातल्या अंतरवाली सराटीत ज्यावेळी manoj jarange patil आराम करत होते त्यावेळी मनोज जरांगे पाटलांच्या भेटीसाठी राज्याचे कृषी मंत्री dhananjay munde हे अंतरवालीत आले आणि त्यांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेऊन सुमारे 20 मिनिटं ते अर्धा तासभर दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. आपण जर पाहायला गेलं तर manoj jarange patil यांनी dhananjay munde यांची भेट झाल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांनी यापूर्वी राज्याचे कृषी मंत्री dhananjay munde त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत फोनवरून संवाद साधला होता आणि यापूर्वी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जी अतिवृष्टी झाली होती त्यामुळे झालेल्या नुकसानग्रस्तांना तात्काळ सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली होती आणि जर 10 दिवसात आमची मागणी पूर्ण झाली नाही, जर नुकसानग्रस्तांना तात्काळ सरसकट नुकसान भरपाई मिळाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, शेतकऱ्यांना घेऊन मी रस्त्यावर उतरेल असा इशाराही जरांगे पाटलांनी दिला होता. तर त्या सगळ्या अनुषंगाने काल जालन्यातल्या अंतरवाली सराटीत मनोज जरांगे पाटलांची राज्याचे कृषी मंत्री dhananjay munde यांनी भेट घेतल्याची माहिती समोर येत आहे. त्याचबरोबर कालच्या भेटीमध्ये manoj jarange patil आणि dhananjay munde यांच्यामध्ये शेतकऱ्यांच्या विषयावर त्याचबरोबर मराठा आरक्षणाच्या विषयावर चर्चा झाल्याची माहिती आहे. कारण यापूर्वी manoj jarange patil ज्यावेळी उपोषणाला बसले होते त्यावेळी राज्याच्या शिष्टमंडळामध्ये समावेश असलेले राज्याचे कृषी मंत्री dhananjay munde देखील मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सोडण्यासाठी त्याचबरोबर त्यांच्यासोबत सरकारची बाजू मांडण्यासाठी अंतरवालीत आले होते. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या काय मागण्या आहेत, त्याचबरोबर कोणत्या मागण्या प्रलंबित आहेत, कोणत्या मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत हे dhananjay munde यांना बऱ्यापैकी माहीत आहे. त्यामुळे dhananjay munde आणि manoj jarange यांच्यासोबत राजकीय मुद्द्याबरोबर आरक्षणाच्या मुद्द्याबरोबरच शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर चर्चा झाल्याची माहिती आहे. manoj jarange patil चौथ्या उपोषणाच्या वेळी अंतरवाली सराटीत बसले होते. त्यानंतर त्यांचं उपोषण संपल्यानंतर अंतरवाली सराटीहून काही अंतरावर असलेल्या वडीगोद्री येथे ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाकेने देखील उपोषणाला बसले होते. त्यांनी उपोषणाचे हत्यार उपसले होते आणि त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी त्याचबरोबर उपोषणकर्त्यांची भेट घेण्यासाठी मुंडे बंधू भगिनी अंतरवाली सराटीच्या वेशीवर असलेल्या वडीगोद्री या ठिकाणी आले होते आणि त्यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली होती. आणि आपण जर पाहायला गेलं तर manoj jarange patil यांची मागणी जी आहे त्याला मुंडे बंधू भगिनींचा विरोध असल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर लोकसभा निवडणूक असेल, लोकसभा निवडणुकीत झालेला पंकजा मुंडे यांचा पराभव असेल, या सगळ्याच्या अनुषंगाने कालची जी बैठक झालेली, कालची जी भेट झाली त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे आणि राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. दरम्यान manoj jarange patil आणि राज्याचे कृषी मंत्री dhananjay munde यांची ज्यावेळी भेट झाली त्यावेळी माध्यम प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. ही भेट जी आहे ही अत्यंत कोणालाही माहीत नसताना झालेली आहे. त्याचबरोबर या भेटीचे नेमके कारण काय होते, भेटीमधली नेमके फोटो असतील, व्हिडिओ असतील हे अद्यापपर्यंत प्रसारमाध्यमांना मिळालेले नाहीये. मात्र या भेटीमुळे राजकीय वर्तुळात त्याचबरोबर राजकीय चर्चांना या भेटीमुळे चांगलंच उधाण आल्याचं पाहायला मिळत आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.